अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धा भिक्षां देही च पार्वती. उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा. या दिवशी आपण भगवान दत्तात्रेयांची जयंती साजरी करतो. पण या दिवशी दत्तात्रेयांबरोबरच माता अन्नपूर्णा यांचीही जयंती साजरी केली जाते. अन्नपूर्णा म्हणजेच अन्नधान्याची देवी. माता अन्नपूर्णा ही आदिशक्ती पार्वतीचेच रूप आहे. अन्नपूर्णा मातेला अन्नदा किंवा शाकंभरी असेही म्हणतात. अन्नपूर्णा या रूपात देवी सृष्टीचे पालन करत असल्याचे शास्त्रात सांगितले आहे. म्हणूनच अन्नपूर्णा देवीला जगाचे पालनपोषण करणारी माता असेही म्हटले जाते. यामुळेच जवळपास सर्वच घरांच्या देवघरात माता अन्नपूर्णा देवीची मूर्तीही असतेच. आणि जर तुमच्या देव्हाऱ्यात अजूनही माता अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा तुम्ही उद्या म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला करू शकता. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला देवी पार्वतीने अन्नपूर्णेचे रूप धारण केले होते. म्हणूनच या दिवशी देवी अन्नपूर्णेचे विधिवत पूजन करावे. यासोबतच स्वयंपाकघरातील स्टोव्ह, गॅस याचीही पूजा करावी. असे मानले जाते की या दिवशी अशी पूजा केल्याने घरात कधीही धान्य आणि अन्न तसेच पैशाची कमतरता भासत नाही. अन्नामध्ये लक्ष्मी असते असे मानतात. यामुळे अन्नाचा कधीही अनादर करू नये, कधीही फेकून देऊ नये किंवा ताटामध्ये उष्ट ठेवू नये. जिथे सदैव अन्न फेकले जाते तिथे माता लक्ष्मी राहत नाही असे सांगितले जाते. आणि म्हणूनच आपल्याला जेवढे पाहिजे तेवढेच अन्न शिजवावे, वाया जाऊ देऊ नये, अन्नाचा कधीही अपमान करू नये. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची विशेष पूजा करण्याची परंपरा आहे. चला तर पाहूया अन्नपूर्णा देवीची पूजा कशी करावी. तसं पाहिलं तर 21 दिवसाचं अन्नपूर्णा देवीचं हे व्रत आहे. 21 दिवस पूजा अर्चना केली जाते. पण जर 21 दिवस शक्य नसेल तर निदान मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण ही पूजा नक्कीच करू शकतो. या पूजेसाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. संपूर्ण घर आणि स्वयंपाकघर, चूल, गॅस स्वच्छ गंगाजल शिंपडून स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. स्वयंपाकाचा चूल, गॅस किंवा स्टोव्हवर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत व तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे. व तसेच हा जो वरती मी स्क्रीनवर मंत्र दिलेला आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा अन्नपूर्णा देवीचा मंत्र आहे. तसेच देवघरामध्ये जी अन्नपूर्णा माता आहे त्या देवीलाही वरील मंत्र म्हणून पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे. पंचामृताचा अभिषेक घालून झाल्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून देवीची पंचोपचारे म्हणजेच हळद, कुंकू, गंध, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे व देवीला नैवेद्य दाखवायचा आहे.
देवघरामध्ये देवीची मूर्ती स्थापित करताना किंवा ठेवताना ती कधीही खाली आसनावर डायरेक्ट ठेवायची नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी धान्यामध्ये स्थापित केली जाते. यासाठी एका वाटीमध्ये किंवा एका छोट्या प्लेटमध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. त्या अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचे आहे व त्यानंतर त्यामध्ये देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही स्थापित करायची आहे. दर पौर्णिमेला किंवा शुक्रवारी तुम्ही यातील तांदूळ बदलू शकता. तांदूळ बदलताना जेव्हा नवीन तांदूळ वापरणार तेव्हा जुने तांदूळ आपल्याला देवीचा प्रसाद म्हणून वापरायचे आहेत. त्या तांदळाची तुम्ही खीर बनवू शकता किंवा भात बनवून खाल्ला तरी चालतो. तर अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची कहाणी नक्की वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. कहाणी वाचन हे एक पुण्यप्रद सांगितले आहे, त्यामुळेच आपल्याला ही कहाणी आवर्जून वाचायची आहे. पूर्ण इथे कहाणी वाचून दाखवत आहे. तसेच ही संपूर्ण कथा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही ही कथा वाचू शकता किंवा ऐकूही शकता. चला तर मग आपल्या कथेला सुरुवात करूयात. अन्नपूर्णा देवीची कहाणी. काशीनगरामध्ये धनंजय नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचं नाव होतं सुलक्षणा. त्यांच्या घरात 18 विश्व दारिद्र्य होतं. एक दिवस बायको बोलल्यामुळे धनंजयाला वाईट वाटले व त्याने शंकराची तपश्चर्या करायला सुरुवात केली. 3 दिवस गेल्यावर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले. त्याला याचा अर्थ कळला नाही, म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्येला सुरुवात केली. तेव्हा शंकरांनी त्याला रात्री दृष्टांत दिला, मुला, तू पूर्व दिशेला जा, तुझे मनोरथ पूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी तो पूर्वेकडे निघाला. बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो सरोवराजवळ पोहोचला. तेथे हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करत असलेल्या त्याला दिसल्या. त्याने त्यांना विचारले, हे तुम्ही काय करता? अप्सरा म्हणाल्या, आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करत आहोत. हे व्रत कोणीही करू शकतो. 21 दिवसांसाठी 21 गाठी असलेला दोरा घ्यावा. 21 दिवस उपवास करावा. 21 दिवस जमत नसल्यास एक दिवस म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तरी उपवास करावा आणि हे सुद्धा शक्य नसेल तर कहाणी ऐकून देवी अन्नपूर्णेची पूजा करावी व नंतर प्रसाद भक्षण करावा. उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे, दिवा ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्षी ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये. चुकीने अन्नग्रहण झाल्यास दुसऱ्या दिवशी परत उपवास करावा. व्रत करावयाच्या दिवशी रागावू नये, खोटे बोलू नये. हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी मिळते, लुळ्याला पाय येतात, निर्धनाला पैसा मिळतो, पुत्र नसलेल्यांना पुत्र लाभ होतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते व जी जी इच्छा करून हे व्रत करील त्याची ती ती इच्छा पूर्ण होते. ब्राह्मण म्हणाला, बाई, मला खायला अन्न नाही, लिहायला वस्त्र नाही, विद्येचे तर नावच नाही. मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे.
आपण मला या व्रताचे सूत द्याल का? अप्सरा म्हणाल्या, देऊ, पण तू त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. हे घे पवित्र सूत. धनंजयाने मग हे व्रत सुरू केले. व्रत पुरे झाल्यावर सरोवरातून 21 पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली. धनंजय शिडीवरून खाली उतरू लागला. शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णेचे मंदिर दिसले. सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा माता बसली होती आणि भगवान शिवशंकर दोन्ही हात जोडून याचकाप्रमाणे तिच्यासमोर उभे होते. किन्नरी देवीवर छत्रचामरे ढाळीत होत्या. यक्ष स्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या. हे पाहून आश्चर्यचकित झालेला धनंजय पुढे गेला व त्याने माता अन्नपूर्णेचे पाय धरले. देवी हसून म्हणाली, वत्सा धनंजया, तू माझे व्रत केले, मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. तू सुखी होशील. सारे जग तुझी वाहवा करेल. तुला काहीही कमी पडणार नाही. देवीने आपला वरदहस्त धनंजयाच्या डोक्यावर ठेवला. त्याबरोबरच विद्यादेवी त्याच्या जिभेवर नाचू लागली. त्याला अत्यानंद झाला. त्यानेच त्याला मूर्छा आली. शुद्धीवर येऊन पाहतो तो आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला आढळून आले. तो घरी गेला. सर्व हकीकत बायकोला सांगितली. मातेच्या आशीर्वादाने त्याच्या घरी भरभरून संपत्ती येऊ लागली. त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले. त्याचा मानसन्मान वाढला. त्याचे नातेवाईक त्याला मान देऊ लागले. पुढे बायकोला मूल होत नाही म्हणून त्याने दुसरे लग्न केले व तो निराळे घर बांधून राहू लागला. एके दिवशी सुलक्षणा आपल्या नवऱ्याला म्हणाली, महाराज, आपल्याशी माझे एकच मागणे आहे. आपणाला हे वैभव व सुख मिळाले आहे ते अन्नपूर्णेच्या प्रसादाने मिळाले आहे, तरी आपण तिचे व्रत सोडू नये. तिचे बोलणे ऐकून तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला. दुसरीला त्यातले काहीच माहीत नव्हते. ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसली. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, असे 18 दिवस झाले तरी धनंजय परतला नाही. शेवटी तिला समजले की आपला नवरा आपल्या सवतीकडे गेला आहे. तो तिच्याकडे 18 दिवस राहिला आहे. तिच्या अंगाचा तिळपापड झाला. ती रागाने लाल होऊन तिथे गेली. तिने धनंजयाची बकोटी धरून त्याला घरी आणले. व्रताचे अजून 3 दिवस शिल्लक होते. घरी आल्यानंतर धनंजय रात्री झोपी गेला. बायकोला त्याच्या हातात असलेला दोरा दिसला. तिने तो तोडला आणि चुलीत जाळून टाकला. अन्नपूर्णा कोपली. यामुळे धनंजयाचे घर सामाना सुमानासकट जळून भस्म झाले. सुलक्षणा समजली की हा देवीचा कोप आहे. तिने धनंजयाला आपल्या घरी बोलावले. सवत मात्र आपल्या माहेरी निघून गेली. सुलक्षणेच्या सांगण्यावरून धनंजय परत सरोवराकाठी गेला. त्याने पुन्हा व्रत केले. पहिल्याप्रमाणे शिडीवर आली. तो देवीच्या मंदिरात गेला. त्याला परत आलेला पाहून देवीचे नोकर त्याला मारावयास धावले. त्यावर देवी म्हणाली, थांबा, त्याला मारू नका. तो ब्राह्मण आहे, तो अवध्य आहे, त्याने माझे व्रत केले आहे. नंतर देवी त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला सर्व काही समजले आहे. जा, ही माझी सोन्याची मूर्ती घे, हिची दररोज पूजा कर. तू फिरून पुन्हा सुखी होशील. माझा तुला आशीर्वाद आहे. तुझी प्रथम पत्नी सुलक्षणा, तिने माझी मनोभावे सेवा केली आहे, व्रत केले आहे. तिला सर्व गुण संपन्न असाच मुलगा होईल.
प्रसन्न अंतःकरणाने धनंजय घरी परतला. तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णेची पूजापाठ करू लागला. पुढे काही दिवसांनी सुलक्षणेला मुलगा झाला. सारे गावकरी चकित झाले. धनंजय त्यांना म्हणाला, बाबांनो, मी माता अन्नपूर्णेचे व्रत केले. देवी प्रसन्न झाली आणि तिच्या आशीर्वादाने आजचे वैभव, मान सन्मान आणि पुत्रलाभ मला झाला आहे. ते ऐकून त्या गावातील श्रीमंत शेटजीने देवीचे व्रत केले. त्यांनाही मुलगा झाला. त्याने अन्नपूर्णेचे मंदिर बांधले. मोठ्या समारंभाने त्याने मंदिरात देवीची स्थापना केली. धनंजयाला तिथे पुजारी नेमले. आता धनंजय आपल्या बायको मुलांसह त्या मंदिरात राहू लागला. त्याला खूप धनदौलत मिळू लागली. इकडे दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला. सर्व घरदार चोरांनी लुटून नेले. तिला पोटासाठी दारोदार भीक मागावी लागली. तिच्या अन्नान्नदशेची हकीकत सुलक्षणेच्या कानावर आली. तिने तिला घरी आणले. न्हाऊमाखू घालून चांगले कपडे दिले आणि तिला आपल्याजवळ ठेवून घेतले. मातेच्या कृपाप्रसादाने धनंजय, सुलक्षणा आणि त्यांचा मुलगा यांना सुख आणि मरातब मिळाले. ती सर्व सुखी झाली. असेच सुख आपणा सर्वांना देवीच्या कृपाआशीर्वादाने मिळो. तात्पर्य हेच की आपण जशी करणी करतो तसेच फळ आपल्याला मिळते. आपण चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केले तर त्याचे फळ दुःख, दारिद्र्य, नाना तऱ्हेच्या व्याधी उपाधींनी आपल्याला भोगावे लागते. प्रकारे पूजा आणि कहाणी वाचन झाल्यानंतर या पौर्णिमेच्याच दिवशी गरजू लोकांना पोटभर जेवण द्यायचे आहे, म्हणजेच अन्नदान करायचे आहे. तसे पाहिले तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवशी अन्नदान करण्याची परंपरा आहे, परंतु संपूर्ण महिना अन्नदान करणे शक्य होत नाही. म्हणूनच पौर्णिमेला अन्नदान केल्याने संपूर्ण महिना अन्नदान केल्याचे फळ मिळते. या दिवशी आवर्जून आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, म्हणजे काही चुका आहेत त्या तुम्हाला अजिबात या दिवशी करायच्या नाही आहेत. तर बघूयात की या दिवशी कुठली चार कामे आपल्याला चुकूनही करायची नाही आहेत. त्यातलं पहिलं काम म्हणजे अन्नाचा अपमान. या दिवशी तुमच्या हातून न कळत सुद्धा अन्नाचा अपमान होता कामा नये. असे झाल्यास तुमच्या धनामध्ये सातत्याने कमतरता होताना तुम्हाला दिसेल. अन्नाचा अपमान करायचा नाही म्हणजे काय, तर एखादे धान्य म्हणा आपल्या पायदळी येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. तसेच आपण जेव्हा जेवण जेवतो तेव्हा आपल्या ताटामध्ये चुकूनही कुठलेही पदार्थ उष्टे ठेवायचे नाही आहेत किंवा ते आपण जिथे सिंकमध्ये भांडी घासतो तिथे अन्न आपले वाया जाता कामा नये. तर अशा प्रकारे अन्नाचा अपमान या दिवशी आपल्याला करायचा नाही आहे. दुसरं म्हणजे घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान या दिवशी आपल्या हातून होता कामा नये. अन्नपूर्णा जयंतीला जर आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर त्याला उणं दोनं बोलू नका. या दिवशी कुठल्याही भिक्षुक किंवा पाहुणा आल्यास त्याला अन्नदान आवर्जून करा.
या दिवशी दानधर्म करणं शुभ मानले जाते. मात्र या दिवशी कोणालाही मीठ द्यायचं नाही. तर तिसरी गोष्ट ही पाळायची आहे, कोणी कितीही मागितलं तरी या दिवशी आपल्याला मिठाचे दान किंवा उसनंसुद्धा कोणाला मीठ या दिवशी आपल्याला नाही द्यायचं आहे. चौथं म्हणजे आपलं स्वयंपाकघर तसंही स्वच्छ असतंच, पण या दिवशी अगदी गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून आपलं स्वयंपाकघर, आपला गॅस, आपलं किचन ओटा हा अगदी स्वच्छ आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं 21 दिवस जरी व्रत नाही जमलं तरी उद्याच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेसाठी ही सेवा अन्नपूर्णा मातेची करायची आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. Thank you. Stay tune.